आज आपण आहे ना एक आयुर्वेदामध्ये विरुद्ध आहार नावाची संकल्पना सांगितलेली आहे, त्याच्याविषयी आपण चर्चा करूया. आणि आपल्या सगळ्यांचं ayurved marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, यात आहाराविषयी खूप महत्त्वाच्या कन्सेप्ट्स आपल्याला चर्चा करायच्या आहेत. आणि आमचा व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत पाहून लाईक करा आवडला तर, आणि खूप लोकांसोबत शेअर करा, जेणेकरून सायंटिफिक शास्त्रीय माहिती खूप लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवता येईल. तर आपण आता विरुद्ध आहाराविषयी बोलूया. आहार शरीरासाठी खूप आवश्यक आहे, सगळ्या प्राणीमात्राचा तो प्राण आहे. आणि म्हणूनच आपण काय जे आहोत, जे काही आपण आज आहोत ते आपण काही दिवसापूर्वी जे अन्न घेतलेलं आहे त्याचा परिणाम, म्हणजे आपण जे खातो तेच बनतो. आपण जे आजार निर्माण करणारे घटक खाल्ले आजार होतील, आरोग्य निर्माण करणारे घटक आपण खाल्ले आपल्याला आरोग्य मिळेल, हे नक्की आहे. म्हणून जे आपण खातो ते आपण बनतो. ठीक आहे. तर मित्रांनो, आयुर्वेदाने काही विरुद्ध आहार सांगितलेला आहे जो आरोग्यासाठी घातक असतो किंवा ते नेहमी नेहमी आपण खाल्ले तर आपल्या आरोग्याला बाधा येऊ शकते किंवा भविष्यात काही आजार होऊ शकतात. आता त्याची उदाहरणं पण मी बोलताना आपल्याला देईन. तर म्हणून <clears throat> आपण काय किती प्रमाणात कसं खावं, कोणते संस्कार आहारावर करावे हे फार महत्वाचं आहे. आणि आपल्याकडे हे सगळं खूप अनादिकालापासून टाइम टेस्टेड गोष्टी, रेसिपीज तयार करून आपल्याला सर्व केल्या जातात आणि त्याच्यामुळे लोक कमीत कमी आजारी पडायचे. आता हे थोडं बदलल्यामुळे काय, आहारामध्ये बदल झाले आणि मग आजारामध्ये सुद्धा खूप वाढ झाली. ज्या कंडिशन्स आपल्याला खूप क्वचित बघायला मिळत होत्या, जे आजार कधीतरी पाहायला मिळत होते, ते आता खूप जास्त प्रमाणात वाढले. तर ह्याचं एक अनेक कारणापैकी एक कारण काय आहे, बदललेला आहार, बदललेली आहार पद्धती, त्याच्यावर होणारे वेगवेगळे संस्कार आणि त्या सेवन करण्याच्या वेळा, अशा अनेक गोष्टी आहेत ज्याच्यामुळे आपल्याला आजार होताना बघायला मिळतात. आता आयुर्वेदामध्ये कोणत्या विरुद्ध गोष्टी सांगितलेल्या आहेत, तर देश विरुद्ध, म्हणजे प्रत्येक देश कुठलाही असो, प्रांत कुठलाही असू द्या, किंवा या पृथ्वीवर तीन प्रकारचे देश असतात, म्हणजे प्रदेश असतात, टेरिटरीज असतात. ते कोणते? खूप पाणी असलेले देश आहेत, पाणी नसलेले काही रेतीच असणारे आणि डेझर्ट अशा स्वरूपाचे काही भाग आहेत आणि काही मध्यम भाग आहेत. मग ह्या तीन प्रकारच्या देशांना वेगवेगळे आहार पद्धती आहेत किंवा तिथे निर्माण होणारे जे अन्नधान्य आहेत ते सुद्धा वेगवेगळे आहेत आणि त्याच्यामुळे त्या भागात राहणाऱ्या लोकांना विशिष्ट प्रकारचे फळं, विशिष्ट प्रकारचे अन्नधान्य सूट होतात. आता हल्ली काय झालं माहितीये का, तर इंग्लंडमध्ये किंवा युरोपामध्ये होणाऱ्या बऱ्याच गोष्टी भारतात सहज सगळ्यांना मिळतात, अगदी सहज मिळतात. आणि अगदी राजस्थानमध्ये सारख्या ठिकाणी होणाऱ्या गोष्टी सुद्धा काही ठिकाणी सहज उपलब्ध जगभर होतात. आता ते जर सारखं आपण खात असलो ना, तर ते कधी कधी देश विरुद्ध ठरतं. म्हणजे युरोपमध्ये किंवा तशा प्रकारच्या देशामध्ये जे अन्नधान्य असतं ते भारतासारख्या देशामधल्या अन्नधान्य पिकवणाऱ्या कंट्रीला किंवा इथल्या लोकांना ते सूट होईलच असं नाही. आता आपण बऱ्याच वेळेस बर्गर सारखे पदार्थ आहेत, पिझ्झा सारखे पदार्थ आहेत, हे आपले देशी पदार्थ आहेत. पाव किंवा ब्रेड खाण्याची पद्धत आहे आणि तेही खूप जास्त प्रमाणात. तुम्ही एक दोन वेळा कधीतरी क्वचित खाल्लं तर काही होणार नाही, शरीर त्याला पण नक्की पचवेल. परंतु जर हमेशा आपण तेच खात राहिलो, आपली खाण्याची पद्धत म्हणजे रेसिपीज काय आहेत, भाकरी आहे, पोळी आहे, डाळ आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या ज्या इथे निर्माण होतात, हे आपलं खाणं आहे. पण ते खाण्याच्या ऐवजी जर आपण परदेशी फूड सतत उपलब्ध होतं म्हणून नेहमी नेहमी खात गेलो तर ते आपल्यासाठी विरुद्ध ठरतं. मग पुढे जाऊन त्याचा परिणाम कॉन्स्टिपेशन होणं किंवा आणखी पचनाच्या तक्रारी, पुढे आणखी वेगळे पदार्थ आजार निर्माण होणं. तसंच एक साधं उदाहरण देतो, अजिनोमोटो. आता हे जे मीठ, चविष्ट मीठ आहे ना, ते आपल्या देशात खाण्याची पद्धत किंवा खाण्याची गोष्ट नाही. पण जर आपण ते वारंवार खाऊ लागलो, चायनीज फूडमध्ये जे असतं ते जर आपण वारंवार खाऊ लागलो किंवा त्याचा वापर आपण घरी आणून करायला लागलो तर नक्की त्याच्याने काय दुष्परिणाम होतात हे तर सगळ्यांना माहित आहे. म्हणून ते आपल्याला सुटेबल नाही. ही गोष्ट काय आहे, विरुद्ध आहार महत्वाची कन्सेप्ट कशासाठी, तर सुटेबिलिटी, आपल्याला काय सूट होतं तर हे आपल्यासाठी विरुद्ध आहे. म्हणून देश विरुद्ध किंवा ऋतू विरुद्ध सुद्धा असतं काही अन्न, काही गोष्टी काही ऋतूमध्येच खायच्या असतात. जसं एक साधं उदाहरण देतो. आता काल परतवे मी उदाहरण देणार आहे. हिवाळ्यात आपण आईस्क्रीम खायला लागलो आणि खूप जास्त प्रमाणात खायला लागलो तर काय होईल, घसा खराब होईल, टॉन्सिल्सवर सूज येईल, खोकला होईल आणि त्रास होईल. म्हणजे कोणत्या ऋतूमध्ये काय खावं हे सुद्धा महत्वाचं आहे. तसंच आपल्या अग्नीचा विचार करून अग्निविरुद्ध सुद्धा खाऊन चालणार नाही. कुणाला काय पचतं म्हणजे पचन करण्याची शक्ती सुद्धा प्रत्येकाची वेगळी आहे. काही लोक खाल्लेलं अन्न 4 तासात पचवतात, काहींना 6 तास लागतात, काहींना एकदा खाल्लं तर 24 तास भूक लागत नाही. मग अग्नीचे म्हणजे पचनशक्तीचे वेगवेगळे प्रकार पडतात. आता तीक्ष्ण अग्नी म्हणजे लवकर पचवणारे लोक, किंवा मंदाग्नी म्हणजे खाल्ल्यानंतर खूप तासांनी अन्न पचवणारे लोक. मग अशा लोकांना अजून जड अन्न पदार्थ आपण जर खायला दिले, म्हणजे अगदी आता बघा की काही वेळेस असे अन्नपदार्थ आपल्या समोर येतात ज्यांना अगोदर ब्रेडच्या तुकड्यांना अगोदर तुपामध्ये तळलं जातं आणि त्याच्यावर रबडी टाकून आपल्याला सर्व करण्याचे स्वीट्स आजकाल लग्न कार्यामध्ये उपलब्ध झालेले आहेत. आता ब्रेडला आपण तळून अजून जड केलं आणि त्याच्यावर रबडीसारखा पदार्थ टाकला जो आणखी थंड आहे, म्हणजे पचनशक्तीच्या विरुद्ध आहे. मग हा पचेल का? तरुण लोक नक्की पचवू शकतील, पण ज्यांच्या अग्नीचं एवढं बळ नाही त्यांना हे जड जाईल, मग हे अग्निविरुद्ध होईल, ह्याच्याने काहीतरी लक्षण निर्माण होईल. तसंच मात्रा विरुद्ध म्हणजे काही गोष्टी समप्रमाणात घेणं हे सुद्धा विरुद्ध ठरतं. जसं आता बरेच लोक मला विचारतात की तूप आणि मध समप्रमाणात एकत्र चालत नाही. आता हे लोकांना माहीत झालंय, हे खरं आहे. तर तूप आणि मध हे समप्रमाणात एकत्र घेतलं तर ते विषाप्रमाणे काम करतात. विषाप्रमाणे म्हणजे काय की शरीरामध्ये काही अनिष्ट परिणाम, अगदीच टॉक्सिक इफेक्ट्स लगेच दिसतील असं नाही, पण ते शरीरासाठी चांगलं नाही. म्हणून त्याचं प्रमाण काय करावं लागतं, कमी अधिक करावं लागतं. मग औषध घेताना लोकांना म्हणतो की तुम्ही 1 चमचा मध घेतलं तर 2 चमचे तूप घ्या आणि मग अशा प्रमाणात ते एकत्र करा आणि मग ते तुम्ही घेऊ शकता. असे खाद्यपदार्थ सुद्धा आहेत. म्हणून मात्रा विरुद्ध किती प्रमाणात काय घ्यावं, किंवा साधं उदाहरण देतो की काही लोक जर समजा भाजीच्या प्रमाणात लोणचं खात असतील, विशेषतः शाळकरी मुली किंवा कॉलेजला जाणाऱ्या मुली, त्यांना आंबट गोष्टी आवडतात, लोणचं आवडतं, चटणी आवडते. पण ती भाजीच्या प्रमाणात जर चटणी किंवा भाजीच्या प्रमाणात ठेचा, भाजीच्या प्रमाणात जर समजा आपण लोणचं खाऊ लागलो तर त्याचा काय परिणाम होणार ते लगेच आपल्याला दुसऱ्या दिवशी सहन करावं लागतं. म्हणून प्रत्येक गोष्टीची एक मात्रा आहे. तोंडी लावण्याच्या गोष्टी कमी प्रमाणात आणि जास्त खाण्याच्या गोष्टी जास्त प्रमाणात, असं आपण जर खाल्लं तर आरोग्य टिकतं, अदरवाईज काही लक्षणं आपल्यामध्ये निर्माण होतात. तसंच दोष विरुद्ध म्हणजे काही गोष्टी वातकर असतील आणि वात प्रकृती एखाद्या, जसं आता पावटा आहे, राजमा आहे किंवा चणे आहेत, हे वात निर्माण करणारे आहेत, विशेषतः पावटा वगैरे उत्तर भारतामध्ये जे खातात. आणि वात प्रकृती माणूस आहे, अगदी वयस्कर झालाय, असा बारीक व्यक्ती आहे आणि त्याने जर ज्याला ऑलरेडी कॉन्स्टिपेशन आहे आणि त्याने हे पदार्थ खाल्ले तर त्याला आणखीच त्रास होतो. मग पोट दुखणं किंवा ढेकर येणं, कॉन्स्टिपेशन अशा गोष्टी होऊ शकतात. म्हणून हे काय आहे, दोष विरुद्ध आहे. म्हणून आपण आपल्याला काय सूट होतं ते खाणं जास्त हिताचं ठरतं. आणखी विरुद्ध कोणता आहे? संस्कार विरुद्ध. म्हणजे बघा की आपल्याकडे जे पदार्थ तयार केले जातात त्याच्यावर काही विशिष्ट संस्कार करून त्याला पचण्यायोग्य बनवलं जातं. म्हणजे एखादा लाडू सुद्धा आपण करताना काय करतो, रवा अगोदर भाजून घेतो, मग त्याच्यामध्ये तूप टाकतो, तूप टाकल्यामुळे पचनाला आणखी ते सुसह्य होतं, भाजल्यामुळे हलकं होतं आणि मग त्याचा आपण लाडू केला तर तो शरीरासाठी पोषक ठरतो. परंतु आता जर तुम्ही नवीन नवीन पदार्थ बघितलेत ना, तर त्याच्यावर काही तर अगदी पेटते पदार्थ हॉटेलमध्ये आपल्या समोर आणून सर्व केले जातात. काही याच्यामध्ये आणखी पदार्थ तयार केले तरी चीज सारखे पदार्थ त्यावर टाकणं, त्याच्यावर आणखी काहीतरी सॉस टाकणं <coughs> किंवा काही वेळेस विनेगर सारखे पदार्थ टाकणं, असं अनेक गोष्टी एकमेकांसोबत मिसळल्या तर त्यांचे सगळ्यांचे परिणाम, संस्कार त्या अन्नावर होतात आणि ते पचवणं कठीण जातं. मग त्याच्यानंतर मग काही लोकांना डोकेदुखी सुरू होणं, जळजळ होणं, उलटी, मळमळ किंवा ऍसिडिटी, झोप नाही येणं, अशा साध्या साध्या तक्रारी आहेत. पण हे कशामुळे आहेत? हे आपल्या चुकीच्या आहार पद्धतीमुळे किंवा आहारावर केलेल्या वेगवेगळ्या संस्कारामुळे. हल्ली कोणत्याही गोष्टी तळणं, कोणत्याही गोष्टी भाजणं, कशाच्याही लाह्या बनवणं किंवा काही गोष्टीमध्ये दूध घालून आणखी त्याला मिल्क शेक घालून त्याला जड करणं, असं जे विरुद्ध आहे ना, त्याच्यामुळे शरीरामध्ये मग वेगवेगळे आजार निर्माण होतात. आणि आणखीन काय की काही गोष्टी थंड असतात, काही गोष्टी गरम असतात, त्या सुद्धा एकत्र करणं हे सुद्धा चुकीचं असतं. कधी कधी बघा की काही लोक म्हणजे ऍड सुद्धा असतात, आपण बघतो काही ठिकाणी हॉटेलमध्ये वगैरे काही बर्गर किंवा हे असतात, पाव वगैरे असतात किंवा वडे असतात, त्याच्यासोबत कोक सर्व केला जातो. म्हणजे एक छोटा कोकचा पण पॅक त्याच्यासोबत फ्री, अशा पण ऍडव्हर्टाइजमेंट असतात किंवा लोक आवडीने ते पितात. म्हणजे गरम पदार्थ खातात आणि त्याच्यासोबत अगदी चिल्ड असं ते कोक पितात किंवा अगदी चिल्ड थंड पाणी पितात. हे सुद्धा काय आहे, एकमेकांना विरुद्ध आहे, कॉम्पिटेबल नाही. त्याच्यामुळे काय होतं, पचनशक्तीला जास्त काम करावं लागतं आणि मग पचनाच्या तक्रारी सुरू होतात. पण हे सुद्धा विरुद्ध आहे. त्याच्यानंतर काही गोष्टी निषिद्ध असतात, एकमेकांसोबत घेणं योग्य नसतं. तर साधं उदाहरण सांगतो, जसं की फळं आहेत त्याच्यामध्ये दूध, फळांचा रस आणि दूध एकत्र करणं हे सतत खाणं योग्य नाही. आपण शिकरण सतत खाऊ म्हणजे लोक खातात, त्याच्यामध्ये फळ आहे, दूध आहे.
आणखीन काही लोक मिल्कशेक किंवा फालुदा करताना बरीच फळं एकत्र करतात, दूध त्याच्यामध्ये असतं, हे सुद्धा वारंवार घेणं विरुद्ध ठरू शकतं. आईस्क्रीम त्याच्यामध्ये पण काही फळं असतात, दूध असतं, हे पण वारंवार घेणं अग्नी किंवा पचनशक्तीला घातक ठरू शकतं. मग हे निषिद्ध आहे, एकमेकांच्या सोबत सतत टाकून घेणं हे शरीरासाठी किंवा पचनशक्तीसाठी ठीक नसतं. त्याच्यामुळे खूप वर्ष असं सेवन केल्यानंतर बऱ्याच वेळेस काही पेशंट आमच्याकडे विरुद्ध आहार करून कोड नावाचा आजार घेऊन येतात किंवा वेगवेगळ्या त्वचा विकार घेऊन येतात. तेव्हा त्वचा विकारामध्ये तर आम्ही पटकन सांगतो की हे विरुद्ध आहे, ही लिस्ट तुम्ही हे बंद करा. पण त्याचा उपचार करताना सुद्धा आम्हाला अनुकूल फायदा दिसायला लागतो. म्हणून हे सुद्धा जे निषिद्ध आहे, एकत्र करून खाणं योग्य नाही, ते आपण टाळलं पाहिजे. म्हणून अशा वेगवेगळ्या प्रकारचा विरुद्ध आहार आपण टाळला तर आपल्याला नक्की फायदा होतो. आणि विरुद्ध आहाराचा थोडक्यात मतितार्थ असा आहे की कॉम्पिटेबिलिटी, आपल्या शरीराला काय सुटेबिलिटी, म्हणजे काही गोष्टी एकत्र करून खाणं चुकीचं ठरतं, अपायकारक ठरतं. आणि आपल्याला काय सूट आहे, म्हणजे ह्या वातावरणाच्या दृष्टीने, ऋतूच्या दृष्टीने, आपल्या वयाच्या दृष्टीने, आपल्या आजार किंवा आरोग्याच्या दृष्टीने ह्याचा विचार करून आपण जे घेतो ते योग्य आणि ह्याच्या विरुद्ध करणं हे शरीरासाठी अपायकारक ठरतं. मित्रांनो, जर आपल्याला आजार असतील तर नक्की तज्ञाचा, डॉक्टरांचा, डायटिशियनचा त्यांचा सल्ला घ्या. त्यांच्या सल्ल्याने आपण आपला आहार ठरवा. मात्र विरुद्ध आहार आपल्याला टाळता आला तर नक्की आपल्याला आरोग्य मिळेल आणि तो केला, विरुद्ध आहार घेतला तर कधी ना कधी आपल्याला काही लक्षणं किंवा आजार निर्माण होऊ शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ आम्ही आरोग्य शिक्षणाच्या दृष्टीने बनवलेला आहे. आपल्याला आवडला तर लाईक करा, खूप लोकांसोबत शेअर करा आणि अधिकाधिक लोकांसोबत पोहोचवा. धन्यवाद.